नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. अ, नमस्कार, लाईव्ह आलेले आहेत. अ, श्री स्वामी समर्थ. सहा जण लाईव्ह आलेले आहेत. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अ, कसे आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एकदा अवश्य भेट द्या. व्हिडिओ कसे आहेत ते अवश्य सांगा. तुम्हाला अवश्य खूप तुमच्या जीवनामध्ये खूपच उपयोगी पडतील असे व्हिडिओ बनवलेले आहेत. खूपच मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. अ, खाली अ, पोल तयार केलेला आहे, त्या पोलमध्ये तुम्ही कुठे राहता अवश्य उत्तर द्या. तर अ, श्री स्वामी समर्थ अ, खाली अवश्य उत्तर द्या. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कुठे राहता अवश्य सांगा, तुमचं नाव अवश्य सांगा. अ, नमस्कार, अठ्ठ्याण्णव जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार सर्वांना, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अ, कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि सर्वांचं मनापासून अ, आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अ, प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. आणि अ, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. एकशे एकाहत्तर जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य, लाईकचं बटन इथं वरती कोपऱ्यात दिलेलं आहे, तिथे जाऊन लाईकवर अवश्य क्लिक करा. इथे पोल दिलेला आहे, पोलवर अवश्य क्लिक करा. तुम्ही कुठे राहता, पुणे, छत्रपती संभाजीनगर किंवा महाराष्ट्रातून कुठून बोलताय ते कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओला एक लाईक, एकच लाईक अवश्य करा, जेणेकरून व्हिडिओला भरपूर म्हणजे सपोर्ट मिळत राहील. आणि प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सत्त्याण्णव जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य मेन्शन करा. मी अवश्य सबस्क्राईब करेल आणि इतर जण इतर इतर देखील तुम्हाला अवश्य सबस्क्राईब करतील. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पाणी चालू आहे. नमस्कार. कोणीतरी कमेंट केलेली आहे. कुठे राहता प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ.
म्यूट होतं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आवाज येत नव्हता, नेमकी ते म्यूट झालं होतं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
चला, येऊ.
हा.
जावं लागेल आता घरी परत आपल्याला.
बरं, मोबाईल पुढे लावून द्यायचं.
नाही, ते झटे नाही ना, मग सांभाळायची गरज नाही पडत.
हा,
हा, मग तेच ना.
आणि फोन आला तर लगेच लक्षात येऊन जातं.
पडायचंही झंझट नाही.
कोणाचा फोन आलाय ते लक्षात येऊन जाते.
का सटकत
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हां, नाही नाही, सटकत
सटकत नाही ना?
सॉरी, माईक म्यूट झालेला झालेला त्यामुळे तुम्हाला
बिटकत नाही काही. जे सटकत ते गाडी नाही आपल्या.
हा, मग कानात लावला तो आला कोणा तरी बोलता येतं मग.
आवाज येत नव्हता. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हा, डायरेक्ट चालू चालू मध्ये.
आज आपण एक व्हिडिओ केलेला आहे. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांना श्री स्वामी समर्थांचा आलेला अनुभव आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तो व्हिडिओ मी त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या व्हिडिओला तुम्ही अवश्य पहा, संपूर्ण पहा. कारण काय होतं, जीवनामध्ये सर्वांच्या जीवनामध्ये भरपूर दुःख असतात. कोणी खचून जातंय तर कोणी संकटांचा सामना करता करता म्हणजेच डगमगून जातंय. तर स्वामींची सेवा करता करता खूप छान अनुभव येतात. पहा, तुम्ही एकदा स्वामींची सेवा अवश्य करा. मनापासून श्री स्वामी समर्थ अवश्य म्हणून पहा. स्वामी तुमची अवश्य मदत करतील, ही माझी गॅरंटी आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चौदा जण लाईव्ह आलेले आहेत, अठरा जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
योग चक्कर मारून.
हो, या तुम्ही चक्कर मारून या. हाच भाऊ आलेला आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हा,
पाण्याची बाटली घेऊन ये.
त्यांच्याकडून का?
हॉटेलची बाटली पाणी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पाण्याची बाटली जा एक बघूया काजू.
पटेल हा पटेल हा बा.
मटन बिर्याणी नाही. नुसता बिर्याणी देऊ का मग? नुसता बिर्याणी, बिर्याणी मसाला नुसता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हो, लई फ्लॅट खाली झाले रे बाबा. नवीन दिले का फ्लॅट लई खाली झाले.
हम्म? हॅलो, मला द्या ना एखादा नंबर, एक दोन नंबर द्या ना, मला लागताय.
हं? त्याला काय करायचं?
कारण एक जण राहायला येणार आहे.
कोण?
असंच आहे तो त्याचं ॲग्रिकल्चरचं हे मार्केटिंग करायला फॅमिली.
ए टूचा पाच नंबरचा, ए वनचा पाच नंबरचा खाली.
त्याला टू बी एच के पाहिजे. Two B H K.
To B H K पाहिजे, टू बी एच के नाही.
हम्म हम्म
ग्रुपमध्ये मेसेज येतो ना.
हम्म
ए टू ए वन ला कोण आला नवीन?
हम्म
ए वन ला कोण आला नवीन पाच का सठ्ठा फ्लोअरला? तो लई गेट आहे.
वरच्या फ्लोअरला ना?
हम्म.
फड फड.
कोण आहे तो?